छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला ह्याच लाल किल्ल्यामध्ये मागच्या वर्षी उत्साहात आपण साजरी केली सर्वप्रथम मी सर्व शिवभक्तांची माफी मागतो ज्यांना मागच्या वर्षी आतमध्ये येता आले नाही आपण सर्वांनी लक्षात घेतलं या जयंतीची पार्श्वभूमी मागच्या वर्षी परवानगी आपल्याला नाकारली आपण मान्य उच्च न्यायालय दिल्लीत गेलो आदेश घेतला आणि परवानगी मिळाली यासाठी मान्य न्यायालयाने सांगितलं की राज्य सरकार सहआयोजक होत असेल तर परवानगी देण्यास हरकत नाही या पार्श्वभूमीवर मान्य राज्य सरकारने आपल्याला परवानगीसाठी सहकार्य केलं आणि आपल्याला मागच्या वर्षी परवानगी मिळेल यावर्षी देखील आज परवानगीसाठी मी आग्रा येथे आलेलो आहोत हा तो लाल किल्ला आहे हेच ते दिवाने आम आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमान दाखवला आणि महाराजांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार त्यावेळेस ते आपल्याला त्यांनी दिले की स्वाभिमानाने कसं राहायचं तीच प्रेरणा घेऊन आपण सर्वजण शिवजयंती साजरी करण्यासाठी पुन्हा एकदा तयारीसाठी अजिंक्य देवग्र प्रतिष्ठानच्या वतीने आलो मी खरं तर अमर लोखंडे यांचं अभिनंदन करेल आभार मानेल मागच्या वर्षी देखील वीस दिवस पंचवीस दिवस तयारीसाठी अमरने स्वतः इथे पुढाकार घेतला माझ्यासोबत बाळासाहेब आवतडे आहेत आमचे गोपालभाई आहे सर्व अनेक शिवभक्त माझे जीवलक मित्र विनोद जयंती माझे नाव करी ते देखील या ठिकाणी आहेत मी सर्वांना आश्वासित करतो सांगतो की पुन्हा एकदा थाटामाटात आपण जयंती साजरी करू आणि ह्याच देवाने आममध्ये जयंती साजरी करू फक्त सर्वांना विनंती करतो की यावर्षी देखील आर्कोजल आर्कोलॉजीने अनेक अटी आपल्याला घातलेल्या आहेत त्यामुळे फक्त साडेपाचशे लोकांना किल्ल्यामध्ये येण्याची परवानगी आहे तरी सर्व शिवभक्तांनी जमेल तिथून डिजिटली या जयंतीमध्ये